नमस्कार, घरची आठवण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त सुक्या बोंबलाची चटणी करणार आहोत गावच्या पद्धतीने. सकाळी नाश्त्याला आमच्याकडे असंच असतं, सुके बोंबील, कर्दी, जवला. तर मी आता ती चुलीमध्ये मस्त भाजणार आहे. आमच्याकडे अशीच भाजली जाते चुलीमध्ये, म्हणजे ते कुरकुरीत होतात छान असे. तर आता हे मस्त असे आपले भाजलेले आहेत बोंबील, काढून घेते सगळे. गावाकडे असेच भाजले जातात, त्याची चव काही वेगळीच असते. मस्त स्वच्छ धुवून घेऊ. तर आता हे मी मस्त धुवून घेतलेले आहेत, तरी बघा किती कुरकुरीत आहेत. हे बघा, लगेच तुटतात. असे कुरकुरीत बोंबील पाहिजे. आणि हे धुवून घेतलेले आहे ते तोडून घेते. आता मी इथे लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे, ती वाटून घेते मी मस्त अशी. तर आता आपण तेल घालू. तेल थोडंसं भरपूर लागतं. तेल तापलं की आपण कांदा घालूया, छान असा परतून घेऊ थोडासा ब्राउनिश होईपर्यंत. तर आता आपण हे टॅमॅटो घालूया आणि लगेच आपण हे वाटण केलेलं आहे ते पण घालू, परतून घेऊ मस्त. आता आपला कांदा शिजतोय तोपर्यंत आपण ही बोंबील भाजलेले आहे ते मी ह्याच्यात वाटून घेते. तर आता हे आपला ठेचा झालेला आहे. आता आपण ह्याच्यात मसाले घालूया. मीठ, लाल तिखट, हा तिखट मसाला, हळद, धना पावडर, जिरा पावडर. तर आता हा आपला मस्त असा मसाला झालेला आहे. हे आपले जे वाटलेले बोंबील आहेत ते पण लगेच घालून घेऊ छान अशी. तर आता आपली ही मस्त अशी झालेली आहे, काढून घेते. तांदळाची भाकरीसाठी आपण एक वाटी पाणी घेतोय. आता आपण थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं. पाणी बॉईल होऊ द्या. तर आता आपला बा-, पाणी बॉईल झालेला आहे. मी त्याच्यात तांदळाचं पीठ घालते. एक वाटी जर पाणी असेल तर एक वाटीच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. मस्त असं उकड काढून घेऊ. तर आता आपली हे उकड झालेली आहे, मस्त काढून घेते.
तर आता मस्त हे थंड झालेलं आहे, थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेऊया त्याला. तर आपलं हे मस्त असं मळून झालेलं आहे गोळा. आता भाकरी थापू. तर आता मस्त अशी थापून घेऊ. तर आपली ही मस्त अशी रोटी झालेली आहे, हे बघा. तर आता ही पलटी करून घेऊ आपण. तर आता ही आपली मस्त अशी झालेली आहे भाकरी.